नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड या ठिकाणी अवकालेली एक क्विंटल जास्तीत दर सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती औसा लातूर या ठिकाणी अवकालेले आठ क्विंटल जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नांदुरा येथे अवकालेले तीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे अडुसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोट या ठिक या ठिकाणी अवकालेले एकशे पन्नास क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव येथे अवकालेले तीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल.